हितेंद्र ठाकूरांच्या दारात भाजपची वरात. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan_Live. palghar Lok Sabha मतदारसंघामध्ये भाजप महायुती आणि बहुजन विकास आघाडी या दोन्ही पक्षाचे लोकसभेचे उमेदवार अद्याप जाहीर झालेले नाही, कारण हितेंद्र ठाकूरांच्या दारात भाजपची वरात अशी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे. 2 वर्ष आधी लोकसभा प्रवास सुरू केल्यानंतरही भाजप उमेदवार घोषित करू शकलेला नाही. भाजपने आपल्या राजकीय वरातीत सहभागी होण्याचा आग्रह हितेंद्र ठाकूरांकडे केला आहे, परंतु लग्नात वरमाई रुसते आणि कारणं पुढे करते अशा पद्धतीने हितेंद्र ठाकूरांनी भाजपच्या वरातीत सहभागी होण्यास नकार घंटा सुरू ठेवलेली आहे. आधी हितेंद्र ठाकूर महाविकास आघाडीतून आपला उमेदवार देतील अशी राजकीय परिस्थिती होती, परंतु थेट भाजपला नाराज करण्याची हिंमत हितेंद्र ठाकूरांनी दाखवली नाही. दुसऱ्या बाजूला हितेंद्र ठाकूर आपल्याच कलेने राजकीय भूमिका घेतील असा आत्मविश्वास असलेल्या भाजपने हितेंद्र ठाकूर यांनाच भाजपला पाठिंबा द्या किंवा भाजपमध्ये सहभागी व्हा असा आग्रह धरून हितेंद्र ठाकूरांची राजकीय कोंडी केली आहे. राजकीय पटलावर भाजप वरात घेऊनच हितेंद्र ठाकूरांच्या दारात आली आहे. जर हितेंद्र ठाकूर भाजपच्या वरातीत सहभागी झाले तर उमेदवारीच्या बोहल्यावर कोण चढणार हे चित्र स्पष्ट होणार आहे. याबाबतचा अधिक तपशील पाहू. palghar लोकसभा भाजप महायुतीला कोणत्याही परिस्थितीत जिंकायची आहे. आधी भाजपने palghar लोकसभेचा प्रवास सुरू केला, परंतु त्या लोकसभा प्रवासाच्या बळावर आज भाजपला लोकसभा जिंकायचं समीकरण दिसत नाही. दुसऱ्या बाजूला भाजपचा प्रमुख घटक पक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पक्ष संघटनात्मक राजकीय ताकद palghar लोकसभेत अतिशय किरकोळ आहे. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडे राजकीय पदाधिकारी आहेत, परंतु त्यांच्या मागे बूथ पातळीपर्यंतचा कार्यकर्ता नाही. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला उमेदवारी देऊन palghar लोकसभा जिंकता येणार नाही असं चित्र भाजपला स्पष्टपणे दिसत आहे. संपूर्ण palghar लोकसभा मतदारसंघात आज स्थितीत भाजपला प्रचंड प्रतिकूल परिस्थिती आहे. संपूर्ण पश्चिम किनारपट्टीमध्ये वाढवण बंदराच्या मुद्द्यावरून मच्छीमार भाजपच्या विरोधात आहे. या विरोधामध्ये शेतकरी, बागायतदारांचा मोठा सहभाग आहे. शहरी भागामध्ये दलित, ख्रिश्चन, मुस्लिम हा बिगर हिंदुत्ववादी मतदार भाजपच्या विरोधात आहे. palghar ग्रामीण परिसरात जल जीवनच्या पाणी पुरवठ्याच्या योजनांमध्ये झालेल्या घोटाळ्यामुळे गरीब आदिवासी भाजपच्या विरोधात आहे. विशेष म्हणजे निलेश सांबरे यांची जिजाऊ संघटना भाजपच्या विरोधात मैदान गाजवणार हे चित्र स्पष्ट आहे. अशा प्रतिकूल परिस्थितीमुळे palghar लोकसभा जिंकण्यासाठी भाजपला हितेंद्र ठाकूर त्यांच्या सोबत हवे आहेत. त्यामुळे भाजपच्या उमेदवाराची वरात हितेंद्र ठाकूरांच्या दारात येऊन थांबलेली आहे. परंतु हितेंद्र ठाकूर भाजपसमोर वेगवेगळे मुद्दे पुढे करून भाजपच्या वरातीपासून दूर राहण्याचा प्रयत्न करत आहेत. हितेंद्र ठाकूर भाजपपासून का दूर राहतात आणि हितेंद्र ठाकूरांच्या पक्षाची उमेदवारी घोषित व्हायला का विलंब होतोय, हा सर्वात महत्त्वाचा तपशील आपण समजून घेऊ.
हितेंद्र ठाकूर यांच्यासाठी महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील दोन आमदार उद्धव ठाकरे यांच्याकडे सतत आग्रह धरून होते. महाविकास आघाडीतून हितेंद्र ठाकूर यांच्या पक्षाला उमेदवारी द्यावी असा प्रस्ताव दोन आमदारांच्या वतीने उद्धव ठाकरे यांच्याकडे सादर होत होता. सुरुवातीला उद्धव ठाकरे यांनी त्याला विरोध दर्शवला, परंतु महाविकास आघाडीचा धर्म पाळण्यासाठी आणि लोकसभा जिंकण्याच्या निकषाला प्राधान्य देण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी हितेंद्र ठाकूरांना उमेदवारी देण्याच्या संदर्भात सकारात्मक भूमिका घेतली. परंतु हितेंद्र ठाकूरांना भाजपच्या विरोधात जाऊन महाविकास आघाडीचा सलोखा परवडणारा नव्हता. हितेंद्र ठाकूरांची राजकीय अगतिकता ओळखून शेवटी उद्धव ठाकरे यांनी आपला महाविकास आघाडीचा उमेदवार घोषित केला आहे. ठाकूरांचे महाविकास आघाडीकडे जाण्याचे दरवाजे बंद झाल्यानंतर भाजपने आपली वरात हितेंद्र ठाकूरांच्या दारात आणून उभी केलेली आहे. परंतु भाजपच्या वरातीला हितेंद्र ठाकूर सन्मानित करायला तयार नाहीत. हितेंद्र ठाकूरांनी थेट भाजपमध्ये सहभागी होण्याचा प्रस्ताव आधीच नाकारला आहे. हितेंद्र ठाकूरांनी उमेदवार द्यावा आणि तो भाजपच्या पसंतीचा असावा असा आग्रह भाजपकडून हितेंद्र ठाकूरांकडे धरला जात आहे. भाजपचे असे अनेक प्रस्ताव हितेंद्र ठाकूरांकडे आहेत, परंतु ठाकूरांना ते मान्य नाहीत. राजेंद्र गावितांच्या उमेदवारीलाही हितेंद्र ठाकूरांचा तीव्र विरोध आहे. हितेंद्र ठाकूरांना भाजपसोबत सलोखा ठेवायचा आहे, परंतु थेट भाजपसोबत जाण्यास हितेंद्र ठाकूरांचा तीव्र विरोध आहे आणि याच अटीतटीच्या राजकीय परिस्थितीमुळे भाजप आणि ठाकूरांच्या उमेदवारीचा निर्णय लांबणीवर पडला आहे. palghar लोकसभेच्या संदर्भात हितेंद्र ठाकूरांना सोबत घेऊन भाजप निर्णय घेऊ पाहत आहे, परंतु हितेंद्र ठाकूरांच्या दारात आलेल्या भाजपच्या वरातीत हितेंद्र ठाकूर वऱ्हाडी व्हायला तयार नाहीत, म्हणून palghar लोकसभेतील उमेदवारीचं घोडं अडलं आहे. राजकीय पटलावरच्या या परिस्थितीबद्दल आपल्या प्रतिक्रिया comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.